आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नवीन वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पक्षांकडे पुरेशी मतं नसल्याने अभयंतांना राज्यसभा तसेच विधान परिषदेवर निवडून येण्यासाठी इतरांवर अवलंबून राहावं लागणार आहे. तसेच रिपब्लिकन पक्षाचे नेते रामदास आठवले यांना भाजप पुन्हा राज्यसभेची संधी देणार का याचीही उत्सुकता आहे. नवीन वर्षात राज्यसभा तसेच विधान परिषदेच्या द्वैवार्षिक निवडणुकीत विरोधकांची कसोटी लागणार आहे. महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाचे 20, काँग्रेसचे 16 तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 10 आमदार आहेत. समाजवादी पार्टीचे 2, माकपच्या एकाची 7 आहे. तर महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढले तरच राज्यसभेची 7 पैकी एक जागा विरोधकांची येऊ शकते. विधान परिषदेतही एक जागा एकत्र राहिले तरच मिळू शकते. एवढी कठीण परिस्थिती विरोधकांची झाली आहे. शरद पवार यांची पुन्हा राज्यसभेवर जाण्याची इच्छा असल्यास त्यांना शिवसेना ठाकरे आणि काँग्रेसच्या मतांची आवश्यकता लागेल. 7 जागा असल्याने उमेदवारांना निवडून येण्यासाठी पहिल्या पसंतीची 37 मतांची आवश्यकता भासेल. पवारांच्या राष्ट्रवादीचे फक्त 10 आमदार आहेत. परिणामी शिवसेना ठाकरे 20 तर काँग्रेसच्या मतांची मदत घ्यावी लागेल. महाविकास आघाडी म्हणून एकत्र राहिले तरच विरोधकांचा एक उमेदवार राज्यसभेवर निवडून येऊ शकतो. शरद पवारांसाठी पुतणे अजित पवार हे मोठेपणा दाखवणार का अशीही चर्चा सुरू झाली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीत पवार काका पुतणे एकत्र आल्याची त्याला किनार आहे. शरद पवार उभे राहणार असल्यास सर्व विरोधक त्यांना मदत करू शकतात, अन्यथा शिवसेना आणि काँग्रेसही या जागेसाठी दावा करू शकतात. शरद पवारांप्रमाणेच उद्धव ठाकरे पुन्हा विधान परिषदेवर जाण्यास उत्सुक असल्यास त्यांच्यासाठी निवडून येण्याचे आव्हान असेल. शिवसेनेचे 20 आमदार आहेत. पहिल्या पसंतीच्या 28 मतांची आवश्यकता असते. त्यामुळे शरद पवारांच्या पक्षाची किंवा काँग्रेसच्या मतांची गरज भासेल. त्यातच ही निवडणूक गुप्त मतदान पद्धतीने असल्याने मते फुटण्याची भीती असतेच. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देताना ठाकरे यांनी आमदारकीचा राजीनामा देण्याचे जाहीर केले होते, पण नंतर त्यांनी आमदारकी कायम ठेवली. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांना भाजप पुन्हा संधी देणार का? मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपने आठवले यांच्या पक्षाकडे साफ दुर्लक्ष केले. आठवले यांची उपयुक्तता भाजपसाठी तेवढी राहिलेली नाही. कदाचित भाजप दलित समाजातील नवे नेतृत्व पुढे आणण्याचा हा निवडणुकीच्या निमित्ताने प्रयत्न करू शकतो. आठवले मात्र पुन्हा खासदारकीसाठी आशावादी आहेत.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.